दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या मैदानामध्ये ना अं, खूप प्रेक्षणीय गाडी झाली, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
आज जी गाडी झाली ती एकदम चांगल्या प्रकारे झाली आणि मैत्रीपूर्वक गाडी होती. आम्ही पैरेकरी सचिन घरत साहेबांना बैल दिला होता, शेरा बैल माझा, आणि त्यांनी नाव दिलं असताना त्यांना प्रतिस्पर्धी हे मनुशेठ खानावकर झाले, पनवेलकर, आणि पनवेलकरांचा पक्ष आणि त्याच्या जोडीला आपले अध्यक्ष संघटनेचे त्यांच्या बादल बैल अशी गाडी पळाली.
आज अं, त्यांचं कुठेतरी एक स्वप्न पण होतं का बकासूर मध्ये कधी पळणार, तो आज पळाला, काय सांगाल?
आमचे मित्र हे पदम पटेल मगरिया यांचं स्वप्न होतं की महाराष्ट्रात मथुर आणि बकासूर सारख्या मोठ्या बैलामध्ये शेरा बैल आपला पळाला पाहिजे, आणि त्यांचा तो स्वप्न मी पूर्ण केला आणि मला अभिमान वाटतो का ज्यावेळेस मी त्यांचं स्वप्न पूर्ण केला त्यावेळी दोन्ही टाईम मी विजेता झालो.
अं, आजच्या मैदानात गर्दीबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रेक बकासूरचे फॅन फ्लॉवर जास्त असल्या कारणाने आज शहराला पण त्यांचा प्रतिसाद मिळाला आणि मित्रमंडळी त्यांना खूप चांगल्या प्रकारे साधली आणि शर्यतीला एकदम जोश आला होता बघण्यासाठी. प्रेक्षक वर्गांना कधी बकासूर आणि शेरा एकत्र पाळणार हे बघण्यासाठी प्रेक्षक वर्ग पूर्ण आतुरतेने वाट पाहत होते.
अं, ही गाडी झाली ना प्रेक्षक मैदानातून जणू का निघूनच गेले.
ते साहजिकच होणार, कारण बकासूरचे फॅन फ्लॉवर्स असल्यामुळे जेव्हा बकासूर मैदानात असतो तेव्हा गर्दी अफाट जमते आणि बकासूर सारखी बकासूरची शर्यत, मथुर सारखी मथुरची शर्यत ही बघितल्यानंतर लोकांचे एकदम डोळे एकदम तृप्त होतात आणि ती शर्यत तृप्त झाल्यानंतर पब्लिक वर्ग सगळी बाहेर निघून जाते.
अं, कधी शेरा तुमच्याकडे आला पूर्ण, काय नियोजन झालं?
शेरा आता हा दुसरी टाइम आपण त्यांना आवर्जून फोन केला. मला गरज साहेबांचा फोन आला होता की तेवीस तारखेला जो पट आहे आपल्या इथे त्या पटामध्ये आपण शेरा आणि बकासूर ही गाडी पळू. पण दादांना याच्या पहिले मी फोन केला होता, दादा मला एक वेळा तुम्ही पेऱ्याला बैल द्या, आणि त्यांनी माझा शब्दाचा मान ठेवला आणि मला ती संधी आज तेवीस तारखेच्या मैदानात उपलब्ध करून दिली आणि त्याच्याबद्दल मी सचिन घरत साहेबांचे आभार मानतो.
आणि मागची बा- मुलाखत मध्ये ना तुम्ही बोललेले का आज मथुरमध्ये जरी पडला तर तुमचं स्वप्न पूर्ण झाला, तुम्हाला बकासूर मध्ये पळायचं होतं तोही आज पूर्ण आला, काय सांगाल?
मला अभिमान वाटतो शेरा बैलाचा पण, कारण शेरा बैल जेव्हा पण मी पलवायला काढतो त्यावेळेस तो मला चांगल्या प्रकारे एकदम हे देतो, प्रतिसाद देतो आणि शेठचा मान राखतो. शेठ पण त्याच्यावरती चांगल्या प्रकारे देख देखरेख करतात त्यांची आणि बैल हा पळाल्याबद्दल आम्हाला एकदम अभिमान वाटलाय.
अजून आम्हाला पुढचा काय गुढीपाडव्याचं नियोजन दिसेल का काय?
गुढीपाडव्याला बोनिवली येथे मैदान आहे. प्रवीण शेठ पाटील यांनी फोन केला होता काय आपण मैदानात शेरा आणायचा, तर चाललंय नियोजन. शेठला सांगितलंय आपण जाऊ, थांबू थोडे वेळ, ती पण गाडी करून जाऊ, त्याच्याबद्दल आहे आमचं नियोजन.
अं, आजच्या दिवसाचा महत्व म्हणजे ना आज वरती तीन फेऱ्याचा पण मैदान होता आणि बिनजोडचा पण मैदान होता, तर काय नियोजन झालं तुमचं आजचं?
तीन फेऱ्याचा नियोजन होता गरज साहेबांचा, पण गरज साहेबांनी आज आम्हाला इथे संधी दिली आणि त्या संधीचं सोनं तयार करून दिलं. दोन्ही बैल चांगल्या प्रकारे पळाले, भाईंचे पण बैल चांगल्या प्रकारे पळाले, दोन्ही गाडी एकदम उत्कृष्ट पळत होती. पण ज्या वेळेस मैदानाचा आम्हाला थोडी भीती वाटत होती का मैदान हा नऊशे फुटावरती आहे आणि त्याच्यामुळं आपला बैल पल्ल्याला लांब आहे, तर थोडी भीती वाटत होती का काय होणार, चढावाचं मैदान आहे. पण बैलांनी सा एकदम चांगल्या प्रकारे शर्यत केली, त्याच्याबद्दल चांगलं वाटतंय.
अं, मित्रांनो क- कसं आहे माहिती आहे का, शेरा बैल आहे ना हा एकदम लांबचा पल्ला, एक अं, अडीच अडीच किलोमीटर लांबचे ते पल्ले असतात, त्या पल्ल्याना पळणारा बैल आहे. काय सांगाल आता?
नेहमी तो चौदाशे तेराशे फुटाचा पल्ला पार करतो, पण यावेळेस पल्ला हा कमी होता, थोडी आम्हाला त्याची खंत वाटत होती. जसा जेवढ्या लांबीचा पल्ला पाहिजे तेवढ्या लांबीचा पल्ला आज नव्हता, तरी पण बैल पळाला आणि बैलाच्या जोडीला जो दश हिंद केसरी जो बैल आहे, ज्याला देव मानतात असा बकासूर, आणि त्याच्यात पळायला संधी मिळाली शेराला, हे आम्हाला एकदम अभिमानाची गोष्ट आहे.
अं, पुढच्या कोणत्या मैदानात अजून तुम्हाला तुम्हाला तुमची इच्छा आहे का या बैलामध्ये आपला नंदी पळायला पाहिजे, काय सांगाल?
आता दोन जे आपले बैल होते, ज्यांना बैल बोलला नाही जात महाराष्ट्रामध्ये, जे ज्यांचं म्हणजे असं म्हणजे त्यांचं फॅन फ्लॉवर्स एवढे आहेत आणि त्यांना एवढं म्हणजे लाईक करतात लोक, अशा बैलांमध्ये पळाल्यानंतर बैल उर्वरित राहणार कुठला हा प्रश्न पडतो. तरी पण आम्ही ज्या पण पेरेकरीला फोन करू त्यांनी आवर्जून आम्हाला बैल द्यावा, ही आमची त्यांच्या आज जी शर्यत आमची झाली भाईंबरोबर झाली, किंवा ते जे मनो मनोहर खानावकर होते त्यांच्याबरोबर झाली.
खानावकर.
पण कदाचित आम्ही त्यांना पण फोन करू शकतो पेऱ्यासाठी, तर त्यांनी पण आम्हाला आवर्जून बैल द्यावा ही त्यांच्याकडे आमची अपेक्षा आहे.
मित्रांनो, दादा बरोबर बोलले. एक करून ना आमचं ज्याप्रमाणे आपल्या दोन्ही नंदी बरोबर पळाले तर उरले कोणते नंदी? एकतर अं, आपला मुंबईचा लाडका अं, मथुर, त्याच्याबरोबर आपला नंदी पळाला आणि घाटाचा लाडका बकासूर, त्याबरोबरही आपला नंदी पळाला. काय सांगायला फॅन्ससाठी तुम्ही?
आता एम पीवरनं बैल आणला आम्ही, हा पलवण्यासाठी आणला. आम्हाला वाटत नव्हता एवढा बैल अ, पलेल आणि अ, अशा बैलांबरोबर संधी भेटेल का ज्यांना देव मानला जातो आणि त्या देवांबरोबर जर आपला बैल नंदी पलतो तर आता आम्हाला जी आमची अपेक्षा होती ती पूर्ण झाली. आता मी शेटला सांगितलं आहे का जेव्हा पण कधी तुम्हाला यायचं झालं तर मी तुमचा नियोजन केला तर तुम्ही या आणि त्यावेळेस आपण संधी उपलब्ध करून घेऊ.
मित्रांनो, थोड्या टाळ्या शेराबाईला अडी तरी झाल्या पाहिजेत. आणि शेठ देखील आहे, शेठची थोडीशी बाईट घेतो. नमस्कार.
नमस्कार जी.
आज अ, आपका जो सपना था वो दोनों बैल का पूरा हो गया, क्या कहेंगे आप?
देखो, आज बहुत खुशी हुई. हमारी भी एक इच्छा थी कि चलो मुंबई का मथुर और बकासुर हमको मिल जाए कभी, तो वो आज हमारा सपना पूरा हुआ. दिल को बड़ा आनंद आया आज.
आज इतना पब्लिक देख के आपका क्या रिएक्शन है?
और देखो, यहाँ की पब्लिक में इन, इन लोगों को देख के बड़ा आनंद हो रहा है कि चलो अपना एमपी से आके यहाँ इतना बड़ा नाम हो रहा, वो बहुत खुशी की बात है हमारे लिए.
और आपका कोई सपना है कि किसके साथ और भागना है आपको?
देखो, सपना तो ऐसा है कि कभी मनुष्य का पूरा होता ही नहीं है, इच्छा तो बहुत रहती है, लेकिन भगवान ने आज सारी इच्छाएं पूरी कर दी.
चलेगा, मेरी तरफ से आपकी शेराबाई शुभकामनाएं आगे के लिए.
धन्यवाद.